नमस्कार मंडळी, मी आदिती पाटील आपल्या सगळ्यांचं आदिती पाटील ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलला मी स्वागत करते. तर खूप मोठ्या गॅपने आज आपण भेटतोय. तर खूप जास्त गॅप झाली आपल्या व्लॉगमध्ये, पण आता तुम्हाला मात्र डेली व्लॉग्स बघायला भेटणार आहेत याच्या पुढे. तर येस, बॅकग्राऊंड तुम्हाला पाठचा वेगळा दिसत असेल. तर आम्ही आलेलो आहोत आज गावी. गावी येण्याचं कारण म्हणजे 17 तारखेला माझ्या आईची म्हणजे माझ्या आजीची पहिली पुण्यतिथी आहे. त्या कारणामुळे आज आम्ही आलेलो आहोत गावी. तर कसं गावी असलं, गावचं घर बंद असणं, कसं तयारी करायला लागते, आपलं कार्य आहे घरात, म्हणून त्या कारणास्तव आम्ही आलेलो आहोत. तर आलेलोच आहोत तर गावचं कसं रुटीन असतं आम्ही इकडं आल्यावर, शक्यतो आम्ही खूप कमी वेळ म्हणजे कमी वेळा गावी येतो. असं काही सण वगैरे असलं तर येतो आणि जातो असं असतं. पण चक्क राहायला आलो आहे आता 2-3 दिवस आणि बरेच दिवस आहेत, तो ब्लॉग नाही तुम्हाला बघायला भेटणार. पण आता आमचं गावचं डेली रुटीन कसं असतं, गावच्या ठिकाणी पाण्याची कसं पाणी येतं तेव्हा पाणी भरतो, जेवण वगैरे सगळं कसं गावा ठिकाणी कसं, जसं सिटीत सगळं अवेलेबल असतं तसं गावा ठिकाणी नसतं. म्हणून ते आता बघूया आता कसं काय असतं ते तुम्हाला दाखवूया आणि आमचं गावचं रुटीन कसं असतं ते पण दाखवूया. तर आजच आम्ही आत्ताच जस्ट आलेलो आहोत. तर आता वाजले दुपारचे 12. तर मी घेतले जेवण करायला आणि बाकीचे सगळे बसले तयारी करायला, because जे काही सामान लागणार आहे त्या सामानाची यादी बनवतात. तर मी घेतलं जेवण बनवायला. तर आता बघा तुम्ही, मी जेवण बनवते पटापट आणि मग तुम्हाला भेटतेच. तर तुम्हाला बाय साईड मी जेवण पण दाखवते मी काय बनवलं आहे. आणि खूप छान वातावरण झालेलं आहे आणि उद्या आत्या वगैरे येणार आहे, तर ते पण आपण आता रोज व्लॉग काढूया गावचं, असं करूया. पण इथून अपलोड होणं थोडंसं कठीण आहे, because नेटवर जाणार आहे, वायफायवर पटापट जातो. हां, तर आता चला बघूया कसं काय, let's go. मी सांग. तर आता मी घेते जेवण बनवायला, लायटर घेतलेला आहे. तोपर्यंत आता मी कॅमेरा हँडल करते. आपला राजभाई आलेला आहे. राजभाई, राज काय बोलतोय, कसा आहेस?
बरं आहे.
पाणी गेलंय. तर राज आलेला आहे. आता राजकडे आपण कॅमेरा हँडल देऊया. त्यांनी फोटोज खूप छान काढलेत नेचरचे, ते स्टोरीला तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर राज घे कॅमेरा, दाखव.
तुझ्यावर प्रेम झालाय. बोला. सो गाईज, आता मी तुम्हाला ABCD शिकवणार आहे. बोला. ए. दुसरा माणूस नाही.
सो आता इथे तेल टाकलेलं आहे. तेलात आता आम्ही करणार आहोत लसूण, मिरची, मिरची आणि ही कोळंबी आहे. कोळंबीचा रस्सा बनवते. साईडचा नको, तो भात नंतर दे थांब.
बाई चालू बघा. उडवलाच पाणी माझे.
आता आम्ही करणार आहोत.
चला लागते चालू आता पूर्वी जास्त. गॅस चालू होते का रे? खंडीचं पाणी. पण मी खाय नाही असं दे. थेंब थेंब पाणी पड. आता बघू शकता काही. नुसतं मधून येतंय.
तर तुम्ही मगाशी बघितलं तर आम्ही जेवण वगैरे बनवलं आणि जेवण बनवता बनवता पावसाचं आगमन झालेलं आहे एकीकडे. खूप छान फिलिंग येते because पाऊस पडतोय आणि आम्ही एकीकडे जेवायला घेतलंय, अस्सल गावाकडे आलोय असं वाटतंय आता. तर आता मस्तपैकी पावसाचं आगमन झालंय, पण लाईट गेलेली आहे, पण ती आली आता. पाऊस आला तसं लाईट आली. कसला भारी वातावरण झालेलं आहे बघा, अस्सल गावाकडे आल्यासारखं वाटतंय. वाव. आणि गेलेला पण आहे पाऊस. वा. आणि इकडे या, आम्ही कसं पंगत बसली. वा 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 वा.
ए काकाला बोला.
इकडे जेवायला घेतलंय, मी जेवण बनवलंय. तर आम्ही आता सगळे जेवायला बसतोय. मम्मी वाढते. मम्मी बोल काहीतरी.
मी जेवण वाढते. आम्हाला खूप भारी वाटतं गावाला येऊन असं जेवणाला मस्तपैकी गरम गरम पावसात
शक्य आमची खूप कमी वेळ असते, आम्ही गावाला येत नाही ना यायला असं.
आल्यानंतर आम्हाला खूप भारी वाटतं.
आता आम्ही जेवायला बसतोय. मस्त वातावरण एवढा भारी झालंय, आता जेवण पण भारी. चला.
आशू वाचव,
काय चाललंय इकडे बघा, थांबा तुम्हाला मी दाखवते.
आशू वाचव. मामी मला वरती नेतय.
मम्मी काय चाललंय?
आजू
ए चल, जास्त नको.
काय झालं राज? राज काय झालं? राज
चेलतात मला, चेलतात.
राज बाळा काय झालं? ये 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 माझा, ये माझा सोन्या, ये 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 ओ ओ ओ ये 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 माझा सोन्या. सेम सेम सेम.
चल.
चल.
फायदा घेतो का माराचा?
ई ई मार्ग मार्ग.
राज राज रड रड जरा रड. ए राज ऍक्टिंग ऍक्टिंग. तू मला आग मारत होतास ना? हम्म, हम्म.
चल ए चल.
आता जा वरती, जा वरती.
बघ झाडूनी मारायला येते मला वरती. चल घरी या.
ए चल.
झालेली आहे संध्याकाळ. संध्याकाळच्या वातावरणात आम्ही बसलेलो आहोत बाहेर. येस, असं मस्त निसर्गाचा आस्वाद घेत बसलेलो आहोत बाहेर.
ब्लूटूथ चालू कर ना.
मॅगी खाल्ली, वडापाव खाल्ला, खूप गोष्टी खाल्ल्यात आणि आता भीती वाटते <laughs> जाडी होईल.
चालू.
बरं ठीक आहे. तर आता खूप जास्त स्किन खराब झालेली आहे, टॅनिंग झाले. चला काहीतरी करते आता. Because मस्त वातावरण आहे आणि मस्तपैकी गरम गरम वडापाव खाल्लेले आहेत. आज माझी प्रचंड इच्छा होती आज वडापाव खायचे आहेत आणि मस्त वडापाव खाल्ले तर खूप भारी वाटते. बरं आता बघूया संध्याकाळचं जेवण वगैरे काय होतंय, तुम्हाला दाखवेनच.
ना गॅलेक्सी आला.
तर मंडळी, पुढे काय झालं हे दाखवायचं थोडक्यात राहूनच गेलं काही कामांमुळे. तर जाता जाता म्हटले की एक सुंदर असं व्ह्यू जो कॅप्चर झाला आहे माझ्याकडनं, निसर्ग, ते तुम्हाला दाखवावं. तर किती छान व्ह्यू कॅप्चर झाला आहे आणि कसलं भारी वातावरण पण झालं आहे. आत्ता वाटते की खरं गावाकडे आलो आहे. तर चला, हा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल. थोडक्यात दाखवायचा प्रयत्न होता गावची मजा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.